शेतकरी बांधवांनो, आता बऱ्यापैकी आपले जे काही ऊस पिकामधले आडसाली असेल किंवा पूर्व हंगामी असेल, माती लावण्याची ही सगळे कामकाज जे आहे आपलं पूर्ण झालेलं आहे आणि कांडी चांगली धरलेली आहे ऊसांनी. तर आता सर्व शेतकरी बांधवांनी थोडंसं आपल्या ऊस पिकाची निरीक्षणं घेणं गरजेचं आहे, कारण की काही ठिकाणी जे आहे ते आपण गेल्या वर्षी पण जर पाहिलं असेल तर ऊस असा खूप जबरदस्त आला आहे, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु वजनाला तो भरला नाही. तर त्याचे काय प्रमुख कारण आहेत? तर मागे पण आपण जर पाहिलं असेल तर ऊस आतमधून थोडासा भोंग आपल्याला दिसत असेल. तर आता सुद्धा कांडी पकडलेली आहे आणि कांडी पकडलेल्या अवस्थेमध्ये काही ठिकाणी जे आहे ते आपल्याला कांडी किडीचा जो आहे तो प्रादुर्भाव निदर्शनास यायला चालू झालेला आहे. सरसकट सगळ्या कार्यक्षेत्रामध्ये बऱ्याच ठिकाणी निरीक्षणे ज्यावेळेस आम्ही घेतली, थोडाफार प्रमाणामध्ये तो दिसतोय. तर हा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून काही प्रतिबंधात्मक उपाययोजना ज्या आहेत त्याच्यामध्ये आहेत. काही आपण मित्र कीटकांचा वापर त्याच्यामध्ये करू शकतो किंवा काही ठिकाणी जे आहे ते आपण रासायनिक कीडनाशकांचा सुद्धा जे आहे ते प्रतिबंधात्मक म्हणून जे आहे ते आपण उपाययोजना तिथं करू शकतो. तर ही कांडी कीड नक्की आहे काय, कशा पद्धतीनं तिचा जीवनक्रम आहे आणि कशा पद्धतीनं ती आपल्या ऊसाचं नुकसान करते आणि तिचं नियंत्रण आपण कसं करू शकतो, ह्या संदर्भात इथं VSIचे कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर शितोळे साहेब आहेत. तर ते साहेबांना मी विनंती करतो की साहेब थोडंसं कांडी किडीबद्दल थोडंसं शेतकऱ्यांना आमच्या मार्गदर्शन करावं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर आपण पाहिलं तर हे आता कांडी किडीचा प्रादुर्भाव झालेला आहे. नवीन कांड्या ज्या असतात त्याच्यावर मग जास्त प्रमाणात प्रादुर्भाव आढळून येत असतो. परंतु हा प्रादुर्भाव कधी चालू होतो? साधारण उन्हाळ्यामध्ये याचा प्रादुर्भाव वाढत असतो. तर हा प्रादुर्भाव वाढण्याची कारणं काय असतं की ते झालेली तापमानातील वाढ, यामुळं या किडीचा प्रादुर्भाव वाढतो. मग आपण याचं नियंत्रण कसं करायचं? नियंत्रण करत असताना प्रथमतः आपण काय करायचं की जैविक नियंत्रणाकडे लक्ष द्यायचं. जैविक नियंत्रणामध्ये तुम्ही ट्रायकोग्रामा चिलोनिस या मित्राचे ट्रायकोकार्ड जर वापरले 150 आणि 180 दिवसानंतर तर याचं चांगल्या प्रकारे नियंत्रण होतं. ट्रायकोग्रामा चिलोनिस हा मित्र कीटक या किडीची जे पतंग आहे या किडीचे, त्यांनी पानावर जे अंडी घातलेली असतात ते अंडी शोधून नष्ट करण्याचं ट्रायकोग्रामा चिलोनिस हा मित्र कीटक करत असतो. त्याच्याकरता आपण एकरी 6 कार्डचा वापर करणं गरजेचं आहे. आणि हे जर येण्यापूर्वी केलं तर पुढं वाढणार नाही. आणि ते ट्रायकोग्रामा चिलोनिस या मित्र कीटकाचं वाढ आपल्या शेतामध्ये कंटिन्यू चालू असते. ते शत्रुकिडीचे अंडी शोधतात, त्याच्यातच त्यांची वाढ होते, ते नष्ट करतात. परत दुसरे कुठं असेल त्या पिकामध्ये दुसऱ्या पिकामध्ये सुद्धा अंडी शोधून ते नष्ट करण्याचं काम करत असतात. त्याच्याकरता ट्रायकोग्रामा चिलोनिस कार्ड मित्र कीटकाचं वापरणं गरजेचं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त रासायनिकमध्ये काय करू शकताल? आता तुमची बांधणी झालेली आहे. बांधणी झाल्याच्या नंतर आपण खतं औषधं खतं देत नाही,
पावसाळी डोस होतील आपल्या,
पावसाळी डोस होतात, तर त्याच्या माध्यमातून आपण फर्टेराचं सुद्धा ॲप्लिकेशन करू शकतो. एकरी साधारण 9 किलोपर्यंत ॲप्लिकेशन करायचं खतामध्ये मिक्स करून. आणि दुसरं काय की तुम्ही ड्रिपचा वापर करता. ड्रिपचा वापर करत असताना जर ड्रिपच्या माध्यमातून एकरी 150 ml क्लोरॅन्ट्रेनिलिप्रोलचं ॲप्लिकेशन केलं तर त्याचे चांगले रिझल्ट येऊन या कांडी किडीचं नियंत्रण होईल. अशा प्रकारे तुम्ही नियंत्रण करू शकता जैविक आणि रासायनिक पद्धतीने. नमस्कार.